पुतळा बसवला होता आणि यापूर्वी देखील अशीच एक घटना झाली होती.
आम्ही आम्ही तो पुतळा बाहेर काढला आणि त्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केली. तुम्ही जो पुतळा म्हणता विमानतळावरचा त्याची, किंबहुना आमच्याच कालखंडामध्ये आज मुंबई विमानतळासमोरचा भव्य पुतळा आपण पाहत असाल, तो शिवसेनेमुळे उभा आहे. हा, पण आजच्या सरकारला शिवाजी महाराजांच्या विषयी श्रद्धा नाही, प्रेम नाही, महाराष्ट्राविषयी अभिमान नाही. कदाचित ते यापुढे शिवाजी महाराजांच्या तसबिरी काढून आपल्या कार्यालयात आणि घरामध्ये अडाणीच्या तसबिरी आणि पुतळे लावतील, ही यांची अवस्था झालेली आहे.
मध्यंतरी मोदींना जिरेटोप दिला होता प्रफुल्लला.
आरोपी आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू शकत नाही.
बोला.
प्रफुल्ल पटेल यांनी मध्यंतरी मोदींना जिरेटोप चढवलेलं, मात्र या पुतळ्यांकडे लक्ष नाही.
गौ राज्यपाल कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रॉडक्ट आहे. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या. ह्याच्यावरून यांचं छत्रपतींचं प्रेम किती आहे हे तुम्ही पाहाल. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका येईल.